हे इकडे सगळं झालं कंप्लीट होतं आणि थोडं शिल्लक राहिलेलं, तर म्हटलं हे बनवूया. हे तुम्ही कुठे ना कुठे बघितलं असेलच, हॉटेलमध्ये, मॉलमध्ये, डीमार्टमध्ये तर हे सेलला सुद्धा असतं. सो तेच बनवलं. गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जाओ. सगळे कामं आवरलेत बऱ्यापैकी, सगळंच आवरून घेतलं सकाळपासून. थोडंसं पाणी वगैरे मारायचं ते मारून घेतलं, हे काम झालं. चला तेवढं करून घेऊया आणि मग आई उठली की चहा नाश्त्याचं बघूया आणि नंतर जायचं आहे जरा बाजारात सामान घेण्यासाठी, ते पण करून घेऊ. सकाळच्या वेळेतली सगळी कामं करून घेतली आहेत. पाणी मारून झालं आहे, तिकडे भाजी पण आली आहे रुजूनवरती. आणि मेन म्हणजे ह्याला सगळ्याला खत मारलं आहे आज, म्हणजे सगळ्याच बाजूला सगळ्यातला झाडांना यांनाही थोडं थोडं टाकून घेतलं, कुंड्यातही थोडं थोडं टाकलं आहे आणि सगळ्या आळ्यातनं वगैरे सगळीकडे टाकून घेतलं. हे भंगार काढून टाकलं, ठेवलं आहे, टाकायचं आहे ते सगळं. आता गाडी कधी येते वाट बघतोय, सगळं भंगार देऊन टाकेन. हे बघा, सगळ्यांना अळं घालून खत घालून टाकलेलं आहे सगळ्यांना. हे बघा, सगळ्यांना शेवटपर्यंत घातलं आहे. आणि बघा, आता ही फुलं फुलायला लागली बऱ्यापैकी, प्रॉपरली व्यवस्थित फुलत आहेत आता. आणि सोनचाफा मरत होता तर त्याचे शेंडे वगैरे कापून टाकले. आता त्याला फुटवे यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, फुटवे येत आहेत त्याला बऱ्यापैकी आता नवीन. सगळे कापून टाकलेले मी बऱ्यापैकी. आणि सगळ्याला पाणी वगैरे मारून घेतलेलं आहे, झालंय बऱ्यापैकी. आणि गवारीला पण कोंब आलेत. आणि हे बघा, भाजी पण वर येते लाल माठाची. गवारी पण आली, ती पण आली. आता जरा शेणखत बघायला पाहिजे आणि गांडूळ खत यांना घालण्यासाठी. गांडूळ खत आहे, थोडं शेणखत बघायला पाहिजे सुकं, जे पसरता येईल काही दिवसांनी. मातीत घातलेलं होतं पण थोडंसं अजून घातलं तर छान होईल.
चला आवरून घेऊया, बाकीची कामं राहिली आहेत सगळे जेवणाची वगैरे. सगळ्यालाच पाणी मारून घेतलं, कारण खत घातलेलं खत ते दाणे होते ते वितळण्यासाठी म्हटलं पाणी पण मारून घेतलं, कारण आता हे लॉन पसरतं आहे. आता ह्याच्यावरती जर खोदून घालायचं म्हटलं तर एकमेकांना गुंत झालेलं लॉन सुद्धा सुटणार, त्याच्यामुळे म्हटलं वरूनच टाकून घेतलं, जे पोचेल ते पोचेल, <clears throat> वाटल्यास परत घालू, काय हरकत नाही. आता ही पानझडी सुरू झाली आहे तर हा एक ताप आहे डोक्याला कचऱ्याचा, सतत येतो कचरा. चला आपली कामं झालेली आहेत आता बऱ्यापैकी बाहेरची, आता घरातलं आवरायचं आहे ते आवरून घेतो. आज आहे आपल्याकडे चपाती आणि मेथीची भाजी. आता ह्या कडू भाज्या खाऊन खाऊन तू कडू नको म्हणजे झालं, गडगड रे गडगड काय. हम्म. ह्या भाज्या आहेत म्हणजे भाज्यांचे देठ राहिले होते, बारीक कट केले, त्यात जाणार आहेत झाडाला, झाडांच्या मुळात लगेच कुजून जातात, संपून जातात आणि चांगलं खत पण मिळतं. हे बघ, असं घातलं की काम झालं, लगेच कुजून पण जातात ह्या भाज्या आणि खत पण लगेच तयार होऊन जातं. असंच करतो मी तिकडे झाडांच्या ह्याच्यात, आणि जी कुंड्या लावलेल्या होत्या तिथे पण तसंच करत होतो की पालापाचोळा हे ते भाज्यांचे हे देठ, परत ते गाजर बिजर सोललेलं असायचं घालायचं, मस्त यायची फुलं गेलं त्याला. तुम्ही पण ट्राय करा असंच, कुठेतरी टाकून देण्यापेक्षा झाडांच्या मुळात घाला, किंवा जरासं खोदून जरी घातलं ना तर लगेच हे होऊन जातं. आमच्याकडे तशी काही गरज नाही, त्याच्यामुळे वरच घालतो, कारण बाहेर ओपन स्पेसला आहे. घरातल्या कुंड्यांना वापरताना जरासं उकरायचं, थोडीशी माती बाजूला करायची, दोन चार मूठ खाली टाकायचं आणि परत वरती माती टाकून दिली की वास पण येत नाही आणि खत पण चांगलं होतं आणि घरातला वेस्ट तो पण कुठेतरी युजफुल होतो. चला, इथे भंगार होतं ते मगाशी आलेला भंगारवाल्याला देऊन टाकलं. आता जरा ही पानं खूप गळलीत तर आता कट करून टाकूया. एवढा लांब कट केलं ना की व्यवस्थित येतात. पुढच्या याला ही पण गेलाय.
चला, अजून कुठचं पानगळी झाली आहे का? नाही झाली, तेवढीच होती. हा एक त्रास आहे बघा. हे सागाची झाड आहेत, त्याचा आता पूर्ण पातेरा ह्या ह्याच्या पत्र्यावर येऊन पडलाय. हे काय झालेले माहिती आहे, तुटलेले आणि त्याला असे फुटवे आलेत. तर याचं काहीतरी आता मला अट्रॅक्टिव्ह बनवायचं आहे, कारण त्या पाच कुंड्या आहेत. तर याचा काहीतरी मला असा, ह्याला फुलं वगैरे येत नाही पण दिसायला असं छान दिसतात, त्याच्यामुळे असं काहीतरी बनवायचं आहे मला. अजून असे तुटलेले असतील तर ते बघणार कुठे आहेत तर. नाही, तुटलेले एवढेच होते, एवढेच होते तुटलेले. चला, एक तुटलेला शेंडा तिथे पाण्यात ठेवला आहे, हे तर वापरात घेऊच. आणि एक शेंडा मी इथे ठेवला आहे, इथे घेऊया. हा बघा, एक शेंडा इथे आहे, इथे ठेवलेला. तो शेंडा जो आहे ना तो इथून तुटलेला होता, तोच आहे. आता आहेत त्या पाच कुंड्या आणि त्या कुंड्यांना होल नाही आहेत. आणि हे पाण्यात सुद्धा व्यवस्थित राहतं, जे आपल्याला मॉलमध्ये वगैरे दिसतं ना ह्याच्यात ठेवलेले, तेच आहेत हे. फक्त याला फ्लॉवर्स येत नाही, फक्त असे हिरवेगार राहतात. चला, हे पाचशेच्या पाचशे तिकडे घेऊया. एक राहिला, चार मला घेता आले, एक राहिला. आणि आता ही इथे माती त्या दिवशी काढलेली आहे तिकडची, हे बघा भुसभुशीत माती आहे ही इथे, तर तीच भरूया याच्यात. इथे एक एक पावडर राहणार आहे माती, जास्त नाही राहणार माती याच्यात. हे बघा. चला आता ती माती भरून घेऊया थोडी थोडी त्याच्यात. जास्त काय माती नाही राहणार आहे त्याच्यात, थोडी थोडीच माती राहील, पण ती भरून घेतली पाहिजे. हे बघा, एका ह्याच्यातच ते दीड दोन ह्याच्यातच भरलं ते. ठीक आहे, एवढं एवढंच राहणार आहे, पण ते भरणं गरजेचं आहे. आतली पाळं काय नाही आहेत, सोडून द्याविषयी. आणि आता बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर दत्त मंदिरात कार्यक्रम चालू आहे, तर त्याचे आवाज चालू आहे तिथं.
आणि असे प्रकार काय काय करायला मला आवडतं, सो चालू आहेत माझे प्रकार. प्रयोग करत राहायचं, काय होईल पुढे ते पुढचं पुढे, आणि आपण प्रयत्न करत राहायचं. ते छान दिसेलच. आणि काळं काय कुजून जातात खाली, ती काय राहत नाहीत. आणि मी ह्या कुंड्या मागवल्या होत्या ना, त्या मिशोवरनं मागवल्या होत्या. अडीचशे रुपयाला पाच मिळाल्या होत्या, म्हणजे अडीचशे रुपये पण नाही, दोनशे बावीस रुपये काहीतरी असं होतं. पाच कुंड्या मिळाल्या होत्या. त्यामुळे तिची काय क्वालिटी एवढी काही खास नाही आहे, पण ठीक आहे. आपल्या घराची शोभा वाढवतोय ना, बस झालं. पाच रंगाच्या पाच मिळाल्या. चला भरून तर झालंय, तिकडे घेऊया आता सगळ्या कुंड्या उचलून. चला आता कुंड्या भरून झाल्यात, त्या घेऊन येतो इकडे. त्यातली मुळं वगैरे थोडीशी काढली पाहिजेत. ही एक कुंडी, दुसरी, असेच भरपूर. असं वाटायला लागलं की सेम याचे दोन मागवले तर सेम दोन दोन कलर आले असते, पण म्हटलं काय माहिती त्याच्यात मल्टी कलर लिहिलं होतं, म्हटलं असतील एखाद दुसरे डबल डबल एखादा असेल म्हटलं वेगळा, पण पाचही कलर वेगवेगळे आले. म्हटलं ठीक आहे, नो प्रॉब्लेम, काय प्रश्न नाही, आपण काहीतरी त्याच्यात सुद्धा काहीतरी वेगळं करू. आणि मी ती झाडं लावतोय का की कारण त्यांना भरपूर पाणी साठून राहिलं तरी चालतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना असं स्पेशली असं काय घालायची गरज नाही, खतं वगैरे, ते आहे तसेच मस्त हिरवीगार राहतात कायम, फक्त पाणी घातलं पाहिजे. आणि त्यांना पाणी कमी लागतं तसं, आणि भरपूर पाण्यातही राहतात आणि कमी पाण्यातही जगतात, हे दोन्ही फायदे आहेत. चला आता आपल्याला ते व्यवस्थित प्रॉपरली कट करून घ्यायचे आहेत. आणि सध्या तरी मला उन्हात ठेवून जमणार नाही, सावलीत ठेवलं पाहिजे. आणि हे दोन्ही रबरने मला जोडायचे आहेत. प्रत्येक पेरावर कट करणार आहे, एक एक पेर पकडून. आणि हा जो कोंब आहे तो उभा ठेवणार आहे मधोमध.
ओके, तर मला काढावे लागतील कारण ह्याच्या आतमध्ये बघा अशी पाळं असतात पानांच्या आतमध्ये, ती पानं मला काढावी लागणार आहेत. आणि हा पेर असा ठेवून त्याला मग रबर करून मग ठेवावं लागेल. म्हणजे थोडक्यात म्हणायचं झालं तर अशी लावली तरी चालणार आहेत, सगळ्या बाजूने फिरून येतात, किंवा मग हे मध्ये ठेवून हे स्टिक्स जे आहेत एक एक पेर साईडने लावायचं आणि मग आतमध्ये पुरायचं, तरी सुद्धा छान दिसतात. मी आता तेच करणार आहे. एका एका पेराचं हे जो वरचा भाग आहे म्हणजे इथून फुटवे येतात वरती, हा मधला सरळ मोठा लगेच वाढेल आणि फुटवे छोटे छोटे उशिरा वाढतील, मग ते फुटवे चारी बाजूला तसेच राहतील. हा माझा प्लॅनिंग आहे. चला बनवून घेतो, व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे जरा. हा बघा एक एक सेट असं तयार केलेला आहे. समोर बघितलं तर साईडनं फुटव्यासाठी एक आणि चारी बाजूला पाच, म्हणजे पाच केले राऊंडमध्ये, आणि मध्ये हा ठेवला. आता हे लावणार आहे कुंडीमध्ये. चला एक कुंडी तयार करून दाखवतो, बाकीचे सेम तसेच होणार आहेत. हे बघा तयार केलेलं आहे, लावतो. जास्त काही कष्ट नाही आहेत, फक्त मुठभर माती साईडला घ्यायची, मिडल करायचं, व्यवस्थित उभं करायचं मिडलला, आणि साईडने पुन्हा व्यवस्थित माती लावून घ्यायची. झालं काम. मोठे दगड होते ते जरा बाजूला केले, सेंटर प्रॉपर केलं. ती पाच आहेत ती पाचही बाजूला ठेवली. खाली रबर लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हलणार नाहीत. आणि या कुंड्यांना होल नाही आहेत खाली, त्याचा एक प्लस पॉईंट आहे की ह्याला कंटिन्यू पाणी राहणार. चारही कुंड्यात लावून झाली, फक्त एका कुंडीला लावायचं बाकी आहे. पॅरट ग्रीन आहे त्या, त्याचं पण बनवून घेतो, आहे तयार. हे बघा एक आहे तयार, बनवून घेतो. चला चारही पाचही कुंड्यात झालेलं आहे. ही एक, ही दोन, ही तीन, ही चार आणि ती पाच. पाचही कुंड्यातनं आपली लावून झालेली आहेत. हे बघा. आणि ह्या कुंड्या सावली तर ठेवायच्यात, कारण उन्हात ठेवल्या तर खराब होणारच आहेत, कारण त्याची तेवढी क्वालिटी मला दिसत नाही आहे. आणि चला पाणी घालून घेऊया. हे पाणी ह्याच्यातच राहणार आहे, अजिबात जाणार नाही बाहेर, कारण खाली होल नाहीच आहे त्यांना, त्याच्यामुळे पाणी राहणार. आणि हे कुजत नाही, त्याच्यामुळे काही तसं टेन्शन नाही, आतमध्ये पाणी तसंच राहिलं तरी. सो त्याचं काही टेन्शन नाही आहे सध्या मला.
चला, झालं सगळ्यांना पाणी घालून. आता ह्यांना सेट करायचं, बघूया कुठे सेट करता येत ते. हे बघा, पाचही कुंड्या सेट केल्यात. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाचीच्या पाचही कुंड्या ते सेट केल्यात आणि ते तेवढी ऊन नसतं, त्याच्यामुळे ठीक आहे. बघू आता यांची प्रोग्रेस कसे होते. मधलं उंच वाढलं पाहिजे आणि साईडने जे लावलेत म्हणजे <clears throat> आता हे मध्ये सरळ जाईल आणि हे साईडने लावलेत ना त्यांना एकाच वेळी कोंब आले पाहिजेत. मग ते असे पाच साईडने पाच आणि हे मध्ये उंच असं छान वाटेल. सगळ्यांची सेटिंग तशीच केली आहे. हे बघा, सगळ्यांची सेटिंग सेम केली. आता बघू, आता हे एवढे तुकडे आहेत, तुकडे फुकट घालवायचे नाही आहेत. आता विचार करतोय तिथे लावून टाकावे की फुलं लावू ते कळत नाही आहे. मग हे फुकट जाणार. याचे तुकडे करून याला ग्लासच्या बॉटलमध्ये किंवा बॉटल कट करतो, एखादी बिअरची वगैरे बॉटल असते ना, ती कट करून त्याच्यात पाणी घालून त्याच्यात ह्याचं तयार करतो. चला, सेट तर तयार करून ठेवायचं आहे. आणि हो, मी प्रत्येक ते पाच करताना ना त्यांना रबर यूज केलेत. आणि रबर एक लक्षात ठेवा की रबर ह्याच्या खाली आला पाहिजे, ह्याच्या खाली, ह्याच्या वरती आला तर ह्याला घट्ट बसून इकडनं कोंब यायला त्रा कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो. सो मी प्रत्येक रबर इथे लावला आहे, खाली, इथे नाही, इथे लावला आहे. हे इकडे सगळं झालं कंप्लीट होतं आणि थोडं शिल्लक राहिलेलं तर म्हटलं हे बनवूया. हे तुम्ही कुठे ना कुठे बघितलं असेलच, हॉटेलमध्ये, मॉलमध्ये, डीमार्टमध्ये तर हे सेलला सुद्धा असतं. सो तेच बनवलं. आता ह्याला पाण्यात ठेवलं की ह्याला वर फुटवे येतात मस्तपैकी, छान पानं फुलतात आणि दिसायला पण छान दिसतं. हे बघा, फक्त ह्याला पाण्यात ठेवायचं आहे की याला मग असे छोटे छोटे कोंब येणार. आणि इंडोर ठेवलं तर ते मोठे होत नाही, छोटेच राहतात खूप काळ. फक्त त्याला फुटवे म्हणजे पानं येईपर्यंत त्याला बाहेर सूर्यप्रकाशात ठेवलं पाहिजे, नंतर आतमध्ये ठेवलं की ते तेवढंच राहतं आणि जगतं सुद्धा छानपैकी. आणि ही बघा आमची माऊली बाहेरून बसली होय की नाही? हम्म? काय चालायचंय? चालूया की बसणार आहे? बसणार, बस बस.
आता ही आपली रोजची संध्याकाळची कामं आहेत ती करून घेऊया आणि मग रात्रीचा आपला आहे तो डेली रुटीन चालू ठेवूया.
एक प्लांट पाहिजेच होता, सो हेच आता बघूया ग्रोथ होतं आहे का. कारण कोणतरी म्हणालेलं असं की हे कनेक्ट असू नये बेसिन आणि हे, सो मध्ये ठेवायचा विचार चालला आहे, बघू कसं हे करता येईल ते. आणि प्लॅनिंग चाललं आहे की ही इथे प्रॉब्लेम येत होता याला, की खाली जात नव्हते कारण तिकडून तो वळत नव्हता, तर ह्याच टाईल्सला बाहेरनं होल मारायचं आहे. ज्यावेळी याला होल मारायला येतील त्यावेळीच इथे होल मारून घेणार पलीकडे त्या कॉर्नरला, सिलेंडर इथे राहून जाईल. आज मला थोडीशी मोकळीक आहे कारण मावशी आले, त्याच्यामुळे मला एक प्लस पॉईंट मिळाला की मला आज जेवण करायचं नाही. चपाती आणि भाजी तिनेच बनवली, आता मस्त जाऊन रगडायचं आहे. हे बघा मगाशी बनवलं आणि त्याचा लुक काहीसा रात्री असा येतोय. फक्त आता एकच कमी आहे ह्या पॉटमध्ये पॉन्डमध्ये की आतून एक लाईट पाहिजे होती, मग छान वाटलं असतं, आणि आतमध्ये थोडासा कलर पाहिजे होता, त्यावेळी राहून गेलं. पण ठीक आहे, चला आता परत बनवून घेईन मी कधीतरी, कारण ते लिकेज काढताना हा पॉट खाली करणार खाली करणारच आहे हा टँक एवढा, तर बघू त्यावेळी खाली करून पेंट करून घेणार आतून. आणि आता बॅकग्राऊंडला गाणी आहेत, बाजूला दत्त मंदिर आहे, त्याच्यामुळे चालू आहेत ती गाणी. चला माझे पण कामं आवरले, मी पण घेतो झोपायला आता, मावशी आल्यामुळे कामं सोपं झाली. चला बाय बाय, गुड नाईट, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.